आणि पुण्यातल्या गणेशोत्सवाचा थाटच काही न्यारा असतो. सामान्य माणसांप्रमाणेच मोठे मोठे अभिनेते, नेते मंडळी देखील पुण्यातल्या गणपतीचं दर्शन घेतात. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं सहपरिवार दर्शन घेतलं आणि आरतीही केली. यावेळेला त्यांची नातवंड, पत्नी, मुलं, सुना हे सगळेजण उपस्थित होते. आपण बघतोय नितीन गडकरी हे पुण्यामध्ये दाखल झाले. नागपूरहून थेट पुण्यात ते आलेले होते आणि त्यांच्यासोबत त्यांची नातवंड, सुना, मुलं आणि पत्नी असा सगळा परिवार जो आहे तो उपस्थित होता. नातवंडांच्या हातूनही आरती त्यांनी केलेली आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी खास ते पुण्यात आले होते. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा जो खास सभामंडप सध्या उभा करण्यात आलेला आहे मंडई परिसरामध्ये, तिथे त्यांनी येत गणपतीचं दर्शन घेतलं.